नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHI. आज आपण करणार आहोत kheer. तर आपण आज भातापासून kheer बनवणार आहोत. तर खीरीचे खूप सारे प्रकार आहे. आपण भाजलेल्या तांदळाची kheer, रव्याची kheer, अशा खूप साऱ्या खीरी बघतो. तर आपण शिजवलेल्या भातापासून आज kheer बनवणार आहोत. अगदी रबडीदार अशी kheer आहे. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी शिजवलेला एक वाटी भात घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही तांदळाचा भात घेऊ शकता. तर आपण कुठल्याही तांदूळ घेतले आणि त्याचा भात घेतला तर अगदी चविष्ट अशी kheer बनते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. तर त्या ठिकाणी एक वाटी आपण शिजलेल्या तांदळाचा भात घेतलेला आहे आणि यासाठी ड्रायफ्रूट लागले 6 ते 7 काजू, 6 ते 7 बदाम, चारोळी, 4 वेलची घेतलेल्या आहे हिरव्या आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व कट करून घेऊया. आपण सर्व ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे. आता जो आपला भात आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आधी फिरवून घेऊया, म्हणजे त्याला चांगलं रबडीदार बनवून घेणार आहोत. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे या ठिकाणी मी, तुम्ही छोटंही घेऊ शकता, तुम्हाला जे वाटेल ते भांडं तुम्ही वापरू शकता. आता हे भात टाकल्याच्या नंतर यामध्ये या ठिकाणी मी दूध टाकलेलं आहे. साधारण एवढी kheer बनवण्यासाठी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. तर जेवढं लागेल तेवढं दूध टाकून ॲडजस्ट करून आपण भात फिरवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी छान असं मस्त रबडीदार आपला भात मिक्सरमधून आपण काढलेला आहे. तर लगेच आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे. कढाई छान अशी तापली की यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तूपही छान असं तापलं की यामध्ये आता आपण जे लागणार कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया. सर्वात आधी आपण या ठिकाणी बदाम टाकलेले आहेत, काजू आणि चारोळी हे सर्व टाकून आपण एकदम मंद गॅसवरती हे छान असे परतून घ्यायचे आहे गोल्डन होईपर्यंत, म्हणजे ते आपल्या खिरीमध्ये कच्चे लागत नाही खाताना दाताखाली. तर या ठिकाणी आपले ड्रायफ्रूट्स एकदम कमी गॅसवरती छान असे परतून झालेले आहे. यामधले थोडेसे ड्रायफ्रूट्स मी आपण खिरीवर टाकण्यासाठी किंवा डेकोरेशनसाठी काढून घेणार आहे. तर अगदी थोडेसेच काढून घेते आणि त्याच ड्रायफ्रूट्समध्ये आता आपण जे सुकं खोबरं होतं किसलेले ते टाकणार आहोत. या ठिकाणी मी ज्या वेलच्या होत्या त्या कुटून घेतलेल्या आहे, त्याचे टरकलही त्यामध्ये टाकलेले आहेत. छान असं फ्लेवर येतो, त्यामुळे आता कमी गॅसवरतीच आपण सर्व परतून घेऊया.
छान असं आपलं सर्व साहित्य परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण जे भाताची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया आणि भाताची पेस्ट एकत्र करून घेतलेली आहे. या ठिकाणी आता तुम्ही अर्ध पाणी अर्ध दूधही वापरू शकता. या ठिकाणी मी दूध टाकलेलं आहे, तर तुम्हाला वाटलंच तर अर्ध दूध आणि अर्ध पाणीही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला kheer पातळ लागत असेल, पातळ आवडत असेल तर तुम्ही जास्त दूध किंवा पाणी टाका आणि तुम्हाला अशी चमच्याने खाण्यासारखी आवडत असेल तर कमी टाका. तर या ठिकाणी आपल्या आवडीनुसार खिरीची योग्यता ठेवायची आहे, पातळ किंवा घट्ट. तर बघू शकता आपली kheer अशी छान मिक्स झालेली आहे आणि मस्त दिसत आहे. आता खिरीला एक छान अशी उकळी आणून घेणार आहोत आपण आणि त्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर बघू शकतात एकदम कमी गॅसवरतीच मी खिरीला उकळी आणून घेतलेली आहे. छान असं खमंग वास सुटतो ज्यावेळेस आपण kheer म्हणजे फोडणी छान बसलेली आहे, त्यामुळे मस्त खमंग वास सुटलेला आहे. यामध्ये आता आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला कमी गोड ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे या ठिकाणी मी अर्धा वाटी साखर टाकलेली आहे 4 माणसांच्या खिरीसाठी. आणि जी वेलची होती त्याची पावडर टाकलेली आहे. आपण फोडणीमध्ये याचे जे टरकल असतात ते टाकलेले आहे, तेही आपले खिरीमध्ये छान दिसतात आणि फ्लेवर छान येतो. तर बघू शकता या ठिकाणी आपली kheer मस्त घट्टसर अशी बनून तयार आहे. तर आता आपण शिजवलेली आहे kheer आणि काढून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी आपली kheer झालेली आहे. तर अगदी 4 ते 5 माणसासाठी आपण kheer बनवलेली आहे घरातील साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये. आपल्याला काही गोड खावं वाटलं तर आपण झटपट भात असेल घरामध्ये शिजलेला तर त्यापासून पाहुणेही आलेले असेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी झटपट बनवू शकतो. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.